Vishwakarma institute of technology Pune येथे आज विकसित भारत अँबॅसिडर युवा कनेक्ट प्रोग्राम अंतर्गत विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. संस्थेतर्फे आयोजित या कार्यक्रमास विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली होती. या कार्यक्रमाला मंत्री रक्षा खडसे, विश्वकर्मा समूहाचे अध्यक्ष भरत अग्रवाल, व्ही आय टी पुणेचे संचालक डॉक्टर राजेश जालनेकर, विश्वकर्मा विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर सिद्धार्थ जबडे, उत्पादन विकास संचालक डॉक्टर विवेक देशपांडे, माजी विद्यार्थी आणि जनसंपर्क विभाग अधिकारी प्राध्यापक मुकुंद कुलकर्णी, युथ आयकॉन विष्णू हजारी यांची प्रमुख उपस्थिती होती. शिस्तबद्धता, मानसिक ताणतणावातून मुक्ती, उत्तम आरोग्य तसेच आयुष्यात सर्वांगीण समतोल साधण्यासाठी प्रत्येक विद्यार्थ्याने क्रीडा क्षेत्रात सक्रिय राहावं अशी अपेक्षा रक्षा खडसे यांनी बोलताना व्यक्त केली.
बघा, ह्या गोष्टीचा मला आनंद आहे की आज युथ पण ह्या माय भारत पोर्टलशी आणि विकसित भारतशी जोडायला आज तयार आहे. त्यांचं खूप पॉझिटिव्ह रिस्पॉन्स बघायला मिळतोय. नक्कीच हे सुरुवात आहे आणि मला पूर्णपणे विश्वास आहे की जसं जसं आम्ही म्हणजे अजून जास्तीत जास्त कॉलेजपर्यंत पोहोचू, लोकां मुलांमध्ये त्याचा अवेअरनेस वाढेल आणि ह्या विकसित भारतच्या संकल्पामध्ये युवाचा खूप मोठा सहभाग वाढेल आणि युवकांचा सहभागच विकसित भारतचं एक मिशन जे आम्ही हातात घेतलेलं आहे, ते विकसित भारत वाढ करण्यासाठी युथ आणि युवकांचा सहभाग हा खूप मोलाचा राहणार आहे. आणि त्यासाठी हे माय भारत पोर्टल लॉन्च करण्यात आलेलं आहे की जेणेकरून युथ सुद्धा सगळे गव्हर्नमेंटच्या योजनेसोबत कनेक्ट होईल, गव्हर्नमेंटच्या इन्फॉर्मेशनशी कनेक्ट होईल आणि त्यांचे सुद्धा सजेशन या माय भारत पोर्टलच्या माध्यमातून ते देऊ शकतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माय भारतच्या माध्यमातून आपण सोशल वेलफेअरचे पण प्रोग्राम घेतलेले आहे की जेणेकरून युवकांमध्ये पण नेशनसाठी काहीतरी आपलं योगदान असणं गरजेचं आहे. तर त्याची जाणीव, त्याचा एक्सपिरियन्स या माय भारत पोर्टलच्या माध्यमातून त्यांना प्रॅक्टिकली फील्डवर काम करून मिळेल. त्यांच्या मनामध्ये असतो की ते गव्हर्नमेंटशी कनेक्ट नसतात किंवा गव्हर्नमेंटच्या पॉलिश पॉलिसी सोबत ते कनेक्ट नसतात, पण गव्हर्नमेंट खरोखर काय काम करते आहे तर याची सुद्धा माहिती मुलांपर्यंत असणं गरजेचं आहे. आणि आजचा विद्यार्थी हा खूप शार्प आहे, त्याच्यामध्ये खूप मोठं टॅलेंट आहे, तर ते टॅलेंट त्याचा टॅलेंटचा कसा उपयोग गव्हर्नमेंटला होऊ शकतो याच्यासाठी सुद्धा आमचे प्रयत्न आहे. म्हणून मला असं वाटतं की नक्कीच विद्यार्थ्यांमध्ये थोडं कन्फ्युजन असेल, पण जेव्हा तो हळूहळू ह्या पोर्टल शी कनेक्ट होईल तर बऱ्याचशा त्याच्याही अडचणी ह्या माध्यमातून दूर होतील किंवा तोही क्लिअर होईल या संदर्भामध्ये.
तुम्ही व्ही आय टी कॉलेजमध्ये आला आहात, तर कसा एकूणच प्रतिसाद एकूणच वातावरण?
नाही, चांगलं आहे. चाळीस वर्ष या संस्थेला झालं आहे आणि चाळीस वर्षाच्या मानाने जे नाव संस्थेने कमवलेलं आहे, तर नक्कीच हे खूप मोठं योगदान त्यांचं एज्युकेशन फील्डमध्ये आपल्याला बघायला मिळतं. आज जवळपास जी काही मी माहिती घेतली, आज चाळीस हजार स्टुडंट या एका इन्स्टिट्यूटमध्ये, एका संस्थेमध्ये असणं ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि एवढी स्टुडंटची संख्या वाढायचं कारण हेच असतं की संस्थेमधनं त्यांना तेवढं अचिव्हमेंट मिळतं, संस्थेचं तेवढं सपोर्ट मिळतो, तिथला स्टाफ चांगल्या पद्धतीने काम करतो, स्टाफ चांगल्या पद्धतीने शिकवतो की जेणेकरून पालकांचा विश्वास आणि विद्यार्थ्यांचा विश्वास त्या संस्थे संस्थेवर वाढतो, त्या ट्रस्टवर वाढतो आणि म्हणून आज एवढी मोठी संख्या विद्यार्थ्यांची या संस्थेमध्ये बघायला मिळते. मला खूप आनंद झाला की आज ह्या निमित्ताने का होईना पण आज पुण्याचे असे विविध संस्था बघायला मिळत आहे, त्यांची जर्नी ऐकायला मिळते आणि डेफिनेटली ह्या सगळ्या संस्थेच्या माध्यमातून एक चांगला युवक घडेल आणि या देशाच्या विकासामध्ये खूप मोठं योगदान देईल तो.
दरम्यान राजकारण, क्रीडा, महिला सक्षमीकरण याविषयी विद्यार्थ्यांनी विचारलेल्या प्रश्नांना देखील त्यांनी उत्तरं दिली. विश्वकर्मा समूहाचे अध्यक्ष भरत अग्रवाल यांनी त्यांच्या प्रास्ताविकात संस्थेच्या उपक्रमांची माहिती दिली. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने संस्था विविध उपक्रम राबवते आणि त्याचा सकारात्मक परिणाम सुद्धा दिसून येतो, अशा भावना त्यांनी बोलताना व्यक्त केल्या.
आज विकसित भारत जे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांचा एक प्रोग्राम आहे, जे एक विजन आहे, त्याच्याबद्दलचा प्रोग्राम आम्ही व्ही आय टी ऑडिटोरियममध्ये घेतला मुलांसाठी, ज्यामध्ये आदरणीय रक्षाजी खडसे जे Minister of State for Youth Affairs आणि स्पोर्ट्स आहेत ते आल्या होत्या. या प्रोग्रामच्या पाठीमागचा हेतू हे होता की माय भारत प्लॅटफॉर्म जो गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने लॉन्च केला आहे, ज्यामध्ये मुलांनी रजिस्टर करावं आणि त्या प्लॅटफॉर्मच्या थ्रू वेरियस बेनिफिट्स हे मुलांना मिळतील. मुलांना आता एक्सपिरियन्सेस, एक्सपोजर, इंटर्नशिप्स अशा बेनिफिट्स पाहिजे असतात. मुलांना सोशल सर्व्हिसमध्ये पार्टिसिपेट करायचं असतं आणि मुलांना असंही एक विजन असतं की त्यांनी पण देशासाठी पॉलिटिक्समध्ये जॉईन करावं. आम्हाला असं या प्रोग्राममधनं समजलं की माय भारत प्लॅटफॉर्मच्या थ्रू या सगळ्या ऑपॉर्च्युनिटीज या विद्यार्थ्यांना उपलब्ध होऊ शकतात. आतापर्यंत मी बाहेर प्रोग्राम सुरू होण्याच्या पूर्वी पाहिलं होतं की ऑलमोस्ट आमचे व्ही आय टीचे विद्यार्थ्यांपैकी वीस टक्के विद्यार्थ्यांनी माय भारत रजिस्ट्रेशन करून टाकलं होतं आणि आम्ही हे पाहतोय की या आठवड्याभरात almost everyone will register on this platform, कारण हा प्लॅटफॉर्म बेनिफिशियल आहे, त्यांच्या त्यांच्या हित हितमध्ये आहे म्हणून.
क्रीडा क्षेत्रात चमकदार कामगिरी केलेल्या विद्यार्थिनींसह संस्थेच्या आवारात रक्षा खडसे यांनी वृक्षारोपण केलं. आंतरराष्ट्रीय स्तरावरील बॅडमिंटनपटू आणि महाविद्यालयाचा विद्यार्थी आर्य भिवपत्की तसेच स्मार्ट इंडिया हॅकॅथॉनमधील यशस्वी विद्यार्थ्यांशी खडसे यांनी संवाद साधत त्यांच्या संकल्पनांचं कौतुक केलं. रक्षा खडसे यांचं स्वागत भरत अग्रवाल यांनी केलं. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक मुकुंद कुलकर्णी यांनी केले, तर आभार प्राध्यापक आशुतोष कुलकर्णी यांनी मानले.